सदर बाजार वार्ड क्रमांक तीनमध्ये उभा उमेदवार गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत त्याचं कारण काय स्वर्गीय विशाल जाधव यांचं काम तुम्ही पाहिलेलं आहे अत्यंत उत्कृष्ट त्यांनी त्यांनी काम केलेलं आहे ते स्वर्गवाशी झालेले आहेत त्याच्याबरोबर माझ्या मातुश्री या पीरवाडी गोरखपूर मध्ये उपसरपच होत्या त्यांचे स्व झालेला आहे तर त्यांच्या आशीर्वादाने आणि माझे देवत त्यांच्या आशीर्वादाने सगळं आपण हे काम चालू केलेलं आहे आणि अर्ज दाखल केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानसा मोठा झाला आहे तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पिरवाडी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भा भाग असेल ह्या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगी असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणतेही त्याचा सी पाठवा बायोडेटा पाठवा मी एक वचन देतो सदर बाजारात लहानाचा मोठा झालो आहे मी त्या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करणार नाही मला काम करून दाखवतो मी आज फिरतोय प्रतिष्ठानच्या माझ्या शाखा चालू करतोय आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे तर बाहेरच्या लोकांनी बक्तीदारी घेतली नाही आहे की सर्वांनी त्यांनीच आय पी एस व्हावं हो, हो, आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी माझ्या सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आय पी एस झाल्या पाहिजे आय एस झाल्या पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सी वी माझ्याकडे पाठवली व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये हे इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजारमधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो माझा संपर्क तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल फेरव बोट ठेवा माझ्या मे आई स्वर्गवाशी आईची शपथ घेऊन सांगतो त्या प्रत्येक देशामध्ये माझा संपर्क आहे प्रत्येक देशात संपर्क आहे माझा मला माझ्या माझ्या भगिनीला माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रॅन्डम कोणी आणून कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे हे दोन उमेदवार तुम्ही निवडून द्या या सदर बाजार सोल केलं सोल ना, सुशील मोदर ना, तुम्हाला नाव दाखवणार नाही आता ना, राहिला ना, पिरवाडीमध्ये अनेक देशामध्ये माझे व्यवसाय चालू आहेत मला पैसे कमाव कमव कमवण्यासाठी मी सदर बाजारमध्ये आलो नाहीये तुमचा सर्वांचा प्रेम तुमचा आशीर्वाद मला पाहिजे कारण तुमच्या समोर जी मी लहानाचा मोठा सदर बाजारमध्ये झालोय अनेक कुटुंब जेवणाशी संबंध आहे मी शब्द दिल्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतो मी सर्वांना नोकरीचं शब्द देतो तुम्ही कोणीही मला सीव्ही पाठवा बाहेर पाठवा सगळ्यांना मी नोकरीचं आश्वासन देतो मी इथे जल पुण्यामध्ये असेल मुंबईमध्ये असेल परदेशामध्ये परदेशामध्ये कोणत्याही तुम्ही कंट्री देशाला लाव घ्या त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लावण्याचं नाही कटिबद्ध आहे तर नाही तुम्ही सीव्ही दिली मला म्हणजे दिल्यार तुम्ही सी दिली मला किंवा बाहेर पाठवला पुढच्या तीन महिन्यात तुम्हाला नोकरीला लावली हा सुशील मोदक तुम्हाला तोड दाखवणार पण हा शब्द आहे महाराज तुम्ही मला समोर जायला पाहिले माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे बाकी उमेदवारांवर टीका करायला मी आलो नाहीये पण मी काय करू शकतो हे तुम्हाला सांगायला आलेलो आहे उमेदवारांचे व्यवसाय काय आहेत काय का का करतायत मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहिती माझे हात जोडून नंबर विनंती आपण गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना तुम्ही मतदान करा आणि मला हक्काने तुम्ही काही काम सांगा नोकरीत असू द्या नोकरीमध्ये शंभर तुम्ही पुण्याला असेल मुंबईला असेल कोणत्याही कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये दे, कोणत्याही देशामध्ये मा दे। तुम्ही माझे दे सगळे संपर्क आहे तुम्ही काही काम सांगा सुशील मोजर तुमच्याबद्दल कटी तुम्हाला शब्द तुम्हा देतो तुम्हाला वचन देतो मी कटिबद्ध दे तुमच्यासाठी जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा जय उदय सदर बाजाचा भाग असेल रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजसेवा करणारे आपले आमचे मित्र गुरुदत्त कांबळे गुरुदेव कांबळे हे दोन आमचे उमेदवार आहेत मला मनापासून आनंद होतोय की